हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि आपलं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आता दिवाळी संपली की आपली दिवाळीनंतरची आवराआवर सुरू होते. त्या आवराआवरीत आपण बऱ्याचशा वस्तू फेकून देखील देतो, बट आज मी तुमच्यासोबत बऱ्याचशा वस्तूचा सुंदरसा रियूज शेअर करणार आहे. त्याचबरोबर दिवाळीनंतरची थोडीशी क्लिनिंग देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घराची आवराआवर करत होते तेवढ्यात माझ्या लक्षात आले की देवाजवळ जे दिवे लावलेले आहे ना, ते खूप जास्त जळलेले आहे. त्याचबरोबर बरेचदा पितळेचे दिवे देखील आपले जळतात आणि हाताने क्लीन केलं की व्यवस्थित निघत नाही. त्याचबरोबर गॅसच्या या ज्या रिंग्स होत्या त्या देखील खूप खराब झालेल्या होत्या. तर मी एक मस्त ट्रिक ट्राय केलेली आहे, अगदी युजफुल वाटली, त्यामुळेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या दिव्याची हालत किती बेकार झाली आहे. तर मी डायरेक्ट क्लीन केले तर दिवे तर साफ होणार, बट त्याचे ज्या कॉर्नर्स जळलेले आहेत ते निघणार नाही, त्याला मला मेहनत मारावी लागणार. तर यासाठी मी काय केलं की एका गंजात पाणी गरम केलं, त्यामध्ये थोडंसं डिशवॉश लिक्विड आणि विनेगर ॲड केलं. तुमच्याजवळ जर बेकिंग सोडा असेल ना तर तुम्ही ते नक्की ॲड करा, त्याने देखील खूप मस्त रिझल्ट मिळतो. यानंतर माझ्याकडे असा गॅस क्लीन करायचा ब्रश होता, त्याने हे कॉर्नर्स घासून घेतले. तुम्ही पाहू शकता ज्या स्टीलच्या निरंजनी आहेत त्या किती व्यवस्थित क्लीन झालेल्या आहे. त्याचबरोबर गॅसच्या ज्या रिंग होत्या त्या देखील खूप मस्त क्लीन झालेल्या आहे. जर मी डायरेक्टली क्लीन केलं असतं तर मला खूप जास्त मेहनतही करावी लागली असती आणि माझा वेळही गेला असता. तुम्ही पाहू शकता अगदी नव्यासारख्या सगळ्या वस्तू क्लीन झालेल्या आहे. तर हा हॅक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यानंतर दिवाळी म्हटलं की आपण दिवाळी डेकोरेशनसाठी भरपूरशा वस्तू खरेदी करतो. जसे दिवे खरेदी केले होते त्याचप्रमाणे या फ्लोटिंग कॅन्डल्स देखील मी घेतलेल्या होत्या. तर या कॅन्डल्स दिव्याच्या कम्पेअरमध्ये थोड्याशा महागड्या असतात. या व्यतिरिक्त याचा एकदाच उपयोग होतो, कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी या काही कॅन्डल्स डेकोरेशनसाठी वापरल्या होत्या आणि त्या पूर्ण जळलेल्या आहे. काहीतलं मेण पूर्ण संपलेलं आहे आणि काहीतल्या वाती संपलेल्या आहे, त्यामुळे या पूर्णपणे कॅन्डल खराब झालेल्या होत्या. बरेचदा काय करतो की आपण या कॅन्डल्स फेकूनच देतो. तर मी विचार केला की याला जर रियूज करता आले तर आपण घरीच कॅन्डल्स बनवू शकतो. तर मी काय केलं, जेवढ्याही छोट्या छोट्या वाट्यांमध्ये थोडी थोडी कॅन्डल्स राहिलेली होती, मीन्स मेण राहिलं होतं, त्यामध्ये मी पाणी घातलं आणि अशा प्रकारे मेण मेल्ट करून घेतलं. तर पाहू शकता आता जे छोटे छोटे सिल्वर वाट्या आहे त्या पूर्णपणे खाली झालेल्या आहे. तर जेव्हा हे पाणी गरम होतं ना तेव्हाच मी या वाट्या एका चिमट्याच्या हेल्पने काढून घेतल्या. आता फक्त पाणी राहिलेलं होतं आणि जसं हे पाणी थंड झालं त्यामुळे जे मेण होतं ते वरती आलेलं आहे आणि पाणी पूर्णपणे खाली गेलेलं आहे. जर मी हा हॅक यूज नाही केला असता तर मेणही वाया गेलं असतं आणि पूर्ण कॅन्डल्स फेकायला गेल्या असत्या. तर तुम्ही पाहू शकता हा मेण साईडला निघालेला आहे आणि या मेणाचा आपण पुन्हा यूज करू शकतो. तर मी विचार केला की या मेणाला पुन्हा मेल्ट करायचं आणि त्यापासून आपण या घरच्या घरी कॅन्डल्स तयार करायच्या. तर माझ्याकडे या कॅन्डल्सच्या वाती तर नव्हत्या, बट आपल्या प्रत्येकाच्या घरी फुलवात तर असतेच. तर यामध्ये एक छोटीशी रिंग दिलेली असते, या कॅन्डल्समध्येच असते. त्या कॅन्डलच्या रिंगमधूनच मी अशी फुलवात शिरवून घेतलेली आहे आणि प्रत्येक या सिल्वर कलरच्या वाटीमध्ये ठेवलेली आहे. आणि जे मेण होतं ना, जेवढं काही माझ्याकडे उरलेलं होतं तर ते सगळं मेण मी एका छोट्याशा भांड्यामध्ये घातलं, त्याचे तुकडे केले आणि ते मेण गॅसवर ठेवून मेल्ट करून घेतलं. आणि बघू शकता आपले घरच्या घरी सुंदरशा या फ्लोटिंग कॅन्डल रेडी झालेले आहे. जे आपले मातीचे दिवे असतात ना, त्याच्या कम्पेअर्डमध्ये या थोड्या महागड्या असतात आणि एकदाच यूज होतात, त्यामुळे वारंवार घेणंही परवडत नाही. अगदी पुढच्या वर्षीच्या डेकोरेशनसाठी माझ्या घरच्या घरी या वापरलेल्या कॅन्डल्समधून नवीन कॅन्डल्स रेडी आहे. या कॅन्डल्स तुम्ही दिवाळी डेकोरेशन व्यतिरिक्त भरपूरशा वेगवेगळ्या डेकोरेशनसाठी देखील वापरू शकता. जसं घरात जर बर्थडे डेकोरेशन असेल किंवा कोणताही छोटा मोठा फंक्शन असेल तर त्या डेकोरेशनसाठी तुम्ही या कॅन्डल्स वापरू शकता. तर अगदी तुम्ही पाहू शकता झिरो खर्चामध्ये माझ्या बेकार सामानापासून या कॅन्डल्स रेडी आहे, नाहीतर हे सामान फेकायलाच गेलं असतं. तर मी काय केलं की अर्धा तास या कॅन्डल्स वाढू दिला आणि अगदी मार्केटसारख्या या कॅन्डल्स रेडी आहे आणि मी याला डब्यात पॅक करून ठेवलं की जेणेकरून या मला पुढच्या वर्षी वेळेवर मिळेल किंवा कोणत्याही इतर डेकोरेशनसाठी देखील आपण याचा उपयोग करू शकतो. तर I hope friends तुम्हाला ही आयडिया नक्कीच आवडली असेल. या व्यतिरिक्त तुम्ही या कॅन्डलचा असा कधी यूज केला आहे का, मला कमेंट करून नक्की कळवा. दिवाळी म्हटलं की आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळे पक्वान्न बनवतात आणि फराळाला बोलवतात, बट इथे मात्र उत्तराखंडात अशा वेगवेगळ्या मिठाया एकमेकांच्या घरी दिवाळीच्या दिवशी दिल्या जातात. तर ज्याची जशी ऐपत आहे त्यानुसार ती मिठाई दिली जाते. जशी सोनपापडी आहे, गुलाबजामुनचे डबे आहे, नमकीनचे पॅकेट्स आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या मिठाई आमच्या घरी आल्या होत्या. तर अशाच प्रकारे असे सुंदरसे दोन ड्रायफ्रूटचे डबे देखील आले होते आणि याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, अगदी मस्त होती, मजबूत होती. बिलकुलही मला हे डबे फेकायची इच्छा झाली नाही. तर या डब्याचा उपयोग तसा तर मला सोपसुपारीचा पानदान म्हणून करायची इच्छा झाली, बट इकडे काही तसा ट्रेंड नाही, तर त्यामुळे मी या डब्याचा उपयोग ॲज अ ज्वेलरी ऑर्गनायझर केलेला आहे. व जो दुसरा डब्बा होता त्यामध्ये मी असे छोटे छोटे कप्पे बनवून घेतले आणि त्याचा देखील छोटे छोटे सामान ठेवण्यासाठी मी असा उपयोग केला आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घरी जे मिठाईचे बॉक्सेस आले आहे ना, त्याचा उपयोग अशा प्रकारे करू शकता. याआधी देखील मी दिवाळीशी रिलेटेड एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी जो सोनपापडीचा डब्बा आहे किंवा गुलाबजामुनचा डब्बा आहे त्याचा देखील रियूज शेअर केला होता.
त्याच मिठायाबरोबर आम्हाला असं मोठं एक नमकीनचं पॅकेट देखील मिळालेलं होतं. याची क्वालिटी देखील खूप छान होती. तर त्यापासून मी असे छोटे छोटे बॉक्सेस रेडी केले. पहिले कट करून घेतले, त्यानंतर माझ्याकडे जी मास्किंग टेप होती त्याने हे बॉक्सेस व्यवस्थित पॅक करून घेतले. त्यानंतर विचार केला की याला कशाने तरी डेकोरेट करावं. तर माझ्याकडे हा एक छोटासा वॉलपेपर पडलेला होता. आता मी DIYचं वगैरे काम करत राहते तर या गोष्टी माझ्याकडे असतातच. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गिफ्ट रॅप पेपर असतो ना, त्याने देखील व्यवस्थित पॅक करू शकता. नाहीतर जुने कपडे आपल्याकडे असतात, बरेचदा आपण ते टाकून देतो. मग अशा वेळेस जर तुमच्याकडे एखादी चांगला ड्रेस वगैरे असेल आणि तो थोडासा फाटलेला असेल किंवा लहान होत असेल ना, तर तो देखील तुम्ही कट करून या बॉक्सेसला कवर करू शकता. अगदी दिसायला सुंदर दिसतात. तर माझ्याकडे हा वॉलपेपर होता, तर या वॉलपेपरनीच मी हे बॉक्सेस पॅक करून घेतले, जेणेकरून दिसायला छान दिसेल. आणि पाहू शकता आपले हे मस्त ऑर्गनायझर रेडी झालेले आहे. आणि या ऑर्गनायझरचा उपयोग मी माझ्या कपाटात केलेला आहे. तुम्ही वाटेल तर कुठेही करू शकता. छोटं मोठं सामान ऑर्गनाईज करण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग आपण करू शकतो. तर मी काय केलं की याच्या बॅक साईडला जी नॅनो टेप असते ना ट्रान्सपरंट, त्याची जी क्वालिटी असते खूप चांगली असते पकड. तर तुम्ही जर एकदा जर तुम्ही तुमच्या भिंतीला किंवा अलमारीला प्लायवूडला चिपकवली तर ती लवकर निघत नाही. तर व्हर्टिकल स्पेस पाहू शकता माझ्या अलमारीची, तुम्ही खाली होती, तर यासाठी मला काहीतरी बनवायचं होतं. तर असे छोटे छोटे मी चांगल्या प्रकारचे ऑर्गनायझर बनवलेले आहे आणि नॅनोटेपच्या हेल्पनी हे ऑर्गनायझर मी या वरच्या साईडला चिपकवलेलं आहे. आणि जे छोटे मोठे सामान असतात ज्याने खालची जागा खराब दिसते, तर असे छोट्या छोट्या वस्तू मी यात ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आता दुसरा देखील जो ऑर्गनायझर आहे त्याचाही मी काहीतरी उपयोग करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मिठाईच्या बॉक्सेसपासून सिंपल सिंपल ऑर्गनायझर बनवू शकता. बरेचदा ऑर्गनायझर घेणं हे पॉसिबल राहत नाही, तर तुम्ही घरच्या घरी ऑर्गनायझर रेडी करू शकता. दिवाळीचा प्रसाद म्हणून आमच्याकडे अशा धानाच्या लाया आणल्या जातात आणि इकडे उत्तराखंडात तर ही पद्धतच आहे. तर प्रसादासाठी मी छोटंसं पॅकेट शोधलं पण मला काही मिळालं नाही. तर लाया भरपूर उरलेला होता. आता काहीतरी याचा उपयोग तर करायचाच होता. तर मी विचार केला की याचा आपण चिवडा बनवला तर मी काय केलं की पहिले या लाया व्यवस्थित भाजून घेतल्या, जेणेकरून या लाया कुरकुरीत होईल. त्यानंतर जसा आपण चिवडा बनवतो ना त्याचप्रमाणे माझ्याकडे जेवढं काही सामान उपलब्ध होतं त्यानुसार मी हा चिवडा रेडी केला. अगदी खायला मस्त टेस्टी लागतो. आता माझ्याकडे फुटाणे वगैरे नव्हते, जर तुमच्याकडे फुटाणे असेल किंवा कॉर्नफ्लेक्स असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता आणि याचा मस्त असा चिवडा लागतो. कधी ट्राय नाही केला असेल तर या धानाच्या लायांचा चिवडा बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. या व्यतिरिक्त याची आपण चिवडा बनवल्यानंतर छोटीशी टमाटर कांदे टाकून चाट देखील रेडी करू शकतो, अगदी खायला टेस्टी लागते. तर तुम्ही कधी ट्राय नाही केलं असेल तर नक्की ट्राय करून बघा.
दिवाळी डेकोरेशनसाठी भरपूरसं डेकोरेटिव्ह सामान मी घरीच रेडी केलं होतं. या कॅन्डलचा देखील व्हिडिओ मी टाकलेला होता. बरेचदा आपण काय करतो की दिवाळी डेकोरेशनचं सामान व्यवस्थित सांभाळून ठेवत नाही, व्यवस्थित पॅक करून ठेवत नाही, त्यामुळे ते पुढच्या वर्षी खराब होतं आणि मग वारंवार आपण त्याच वस्तूमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो. तर मी यावर्षी या कॅन्डल्स रेडी केल्या होत्या. तर आता काय करणार की या कॅन्डल्स मी व्यवस्थित सांभाळून ठेवणार आणि पुढच्या वर्षी याच कॅन्डल्स यूज न करता यामध्येच थोडंसं मी डेकोरेशन आणखी करणार आणि या कॅन्डलचा उपयोग करणार. तर यामुळे काय होणार की माझं घरही डेकोरेट होणार आणि वस्तूही वाया जाणार नाही. तर मी काय करते की नेहमी जेवढंही डेकोरेशनचं सामान असते ना ते व्यवस्थित सांभाळून ठेवते. बरेचदा आपण जे डेकोरेशनसाठी आर्टिफिशियल हारं मिळतात ना ते फेकून देतो, तर ते हारं देखील तुम्ही व्यवस्थित एका पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवा आणि जेव्हा त्याची गरज असते ना तुम्ही वेगवेगळ्या डेकोरेशनसाठी त्याचा उपयोग करू शकता. हा एक हार 40 रुपयाला मिळतो. तर या 5 ते 6 वर्षामध्ये मी भरपूरशी हारं जमा केलेली आहे आणि ही प्रत्येक वर्षीचीच आहे. दरवर्षी मी काही हार विकत घेत नाही, दरवर्षी मी 2 ते 3 हार एक्स्ट्रा म्हणून विकत घेते. तशीच रांगोळी असो किंवा डेकोरेशनचे सगळे सामान असो, मी एका मोठ्या मोठ्या डब्यामध्ये कार्डबोर्डच्या पॅक करून ठेवते आणि हे सामान थोडंसं एडिटिंग करून पुढच्या वर्षी रियूज करणार आहे. त्यामुळे काय होते की आपले पैसे देखील वाचतात, आपलं घर देखील डेकोरेट होतं. कारण दिवाळीमध्ये आपला ऑलरेडी एवढा जास्त खर्च झालेला असतो की आपण अशा प्रकारे आपल्या पैशाची बचत करू शकतो. आता यावर्षी मी दिवाळी डेकोरेशनसाठी बाहेरच्या एंट्रन्सला डेकोरेट करण्यासाठी हे मस्त वॉल आयटम बनवलेले होते. खूप जणांनी विचारलं की कुठून विकत घेतलं, पण मी घरी कार्डबोर्डपासूनच बनवलेलं होतं. दिसायला खूप सुंदर दिसत होते. तर याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. बट दिवाळी म्हटलं की भरपूरशा लेडीज बिझी असतात, तर तुम्ही हा देखील हॅक ट्राय करू शकता. तर हे देखील जे DIY आहे मी अशा प्रकारे एका बॉक्समध्ये पॅक करून ठेवणार आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी कामी येईल. तर अशा प्रकारे दिवाळीनंतर मी माझं घर आवरलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मैत्रिणींनो. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. जर युजफुल वाटला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा.